नमस्कार. सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या मनापासून शुभेच्छा. ज्यांच्या योगदानातून हे संविधान आकाराला आलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी मी विनम्रपणे नतमस्तक होतो. संविधान दिनावर भाषण करत असताना, संविधान दिनाबद्दल बोलत असताना त्या संविधान दिनाच्या संदर्भामध्ये किंवा संविधानाबद्दल, राज्यघटनेबद्दल आपल्याकडे पुरेशी माहिती आवश्यक असते. हे संविधान सादर कधी झालं, या मसुदा समितीमध्ये कोण होतं, संविधान सभेसमोर सादर केल्यानंतर त्या संविधान सभेमध्ये कोण होतं, किती जणांनी त्यावर स्वाक्षरी केल्या, या सगळ्या गोष्टी आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. संविधानाबद्दल जर तुम्हाला सांगायचं असेल तर त्याच्या आधी आपल्याला काही पूर्व गोष्टी सांगाव्या लागतील. आपण संविधान सभेबद्दल पहिल्यांदा जाणून घेणार आहोत. संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संविधान सभेच्या दिशादर्शक कारभारासाठी विविध प्रकारच्या अशा 14 समित्या नियुक्त करण्यात आल्या होत्या. संविधान सभेतील मूलभूत हक्क व अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष होते वल्लभभाई पटेल. संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार म्हणून BN राव या कायदेतज्ञांची नियुक्ती करण्यात आली होती. मसुदा समितीकडून संविधानाचा जो अंतिम मसुदा सादर झाला तर तो केव्हा झाला? मसुदा समितीनं तयार केलेला राज्यघटनेचा जो अंतिम मसुदा आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 4 नोव्हेंबर 1948 रोजी संविधान सभेमध्ये मांडला. त्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना स्वीकारण्यात आली. त्याच्यानंतर 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेमध्ये 284 सदस्यांनी घटनेवर स्वाक्षऱ्या केल्या आणि मग 26 जानेवारी 1950 पासून आपण म्हणजे भारतानं ही राज्यघटना अंमलात आणली. ही घटना, हे संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसांचा कालावधी लागला. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे सदस्य कोण होते? तर या मसुदा समितीमध्ये पहिलं घटना समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर जे इतर 6 सदस्य होते त्या 6 सदस्यांमध्ये एन गोपालस्वामी होते, अल्लादी अय्यर होते, सईद सादुल्ला होते, KN Munshi होते, एन माधवराव होते, त्याचबरोबर TT Machari हेही होते. या संविधान सभा ज्याला आपण म्हणतो की जिथं हा मसुदा सादर केला तर त्या संविधान सभेमध्ये कोण कोण होतं, त्याच्यामध्ये कोणाचा समावेश होता? तर संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि या संविधान सभेमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, मौलाना अब्दुल कलाम आझाद, वल्लभभाई पटेल, सरोजिनी नायडू, JB Kripalani, राजकुमारी अमृत कौर आणि हंसाबाई मेहता आणि दुर्गाबाई देशमुख. ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत असताना, माहिती घेत असताना मी सर्वांना विनंती अशी करेल की ज्या लोकशाहीमध्ये आपण राहतो आपण जो मानवतावाद जपला पाहिजे, स्वातंत्र्यता, समता, बंधुता आणि न्याय ही जी मूल्य आहेत, ही मूल्य आपल्याला या संविधानाने बहाल केलेली आहेत. आणि म्हणून माणसापासून माणसापर्यंतचा प्रवास जो आहे ना, तो प्रवास कसा केला पाहिजे, समानता आपली या सगळ्या गोष्टींमध्ये कशी राखली पाहिजे, हे आपल्याला संविधान सांगतं. त्यामुळे या संविधानाचं वैशिष्ट्य असं आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान आकाराला आणताना मोठ्या परिश्रमानं या संविधानाची निर्मिती करताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेद केला नाही. विशेष म्हणजे वेगळ्या जगातल्या देशांच्या संविधानातला अभ्यास केला आणि या संविधानाचा, घटनेचा अभ्यास करून मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपण की कोणत्या गोष्टी या संविधानामध्ये अंतर्भूत केल्या पाहिजेत त्या सगळ्या गोष्टींवर चिंतन केलं, विचार केला आणि मग हे भारतीय संविधान आकाराला आलं. खरं तर जगातली अतिशय बलाढ्य अशी लोकशाही देश म्हणून भारताकडे बघितलं जातं. या ठिकाणी धर्म, जात, पंथ या पलीकडे जाऊन कायदा हा सगळ्याला समान आहे, हेच या आपल्या संविधानाने सांगितलं. समानतेचा संदेश खऱ्या अर्थानं आपल्याला भारतीय संविधानाने दिला. आज संविधान दिन साजरा करत असताना संविधान दिन आपल्या घरामध्ये असलं पाहिजेच पाहिजे याची काळजी तर घेतलीच पाहिजे, मात्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुद्धा चरणावर आपला माथा टेकवला पाहिजे. धन्यवाद.